शासनाचा ग्रामपंचायतीसाठी नवा आदेश, सरपंचांना पाळावे लागणार हे नियम. गावात महिला सरपंचांच्या कारभारात त्यांचे पती तसेच नातेवाईकांच्या हस्तक्षेपाची मोठी ओरड आहे. परंतु आता महिला सरपंचांच्या पती किंवा नातेवाईकांच्या ग्रामपंचायतीच्या कारभारात लुडबुडीला लगाम बसणार आहे. या संदर्भात शासनाने ग्रामपंचायतींसाठी नवा आदेश काढलाय. यात अशी लुडबुड झाल्याचं दिसून आल्यास कारवाईचे आदेश देण्यात आलेत. जिल्हा परिषदेमधील विविध अधिकारी कर्मचाऱ्यांना संबंधित जिल्हा परिषद पदाधिकारी, सदस्य तसेच त्यांच्या नातेवाईकांकडून अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलं होतं. त्यानंतर जिल्हा परिषदांकडील विकासात्मक कामे जलदगतीने व्हावीत यासाठी पदाधिकाऱ्यांनी स्वतःची कामे स्वतः करावीत. त्यांच्या निकटवर्तीयांनी कार्यालयीन कामामध्ये हस्तक्षेप करू नये. पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मुळीच बसता कामा नये. यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत कार्यालयाकरता आचारसंहिता लागू करण्याचा निर्णय ग्रामविकास व जलसंधारण विभागाने सहा जुलै दोन हजार तेवीसला घेतला होता. या आचारसंहितेचा भंग झाल्याचे आढळल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समित्या पीठासन प्राधिकारी गैरवर्तणुकीमुळे पदावरून दूर करणे या एकशे पंच्याण्णवच्या नियमानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची व ग्रामपंचायत सदस्यांनी गैरवर्तणूक केल्यास सरपंच, उपसरपंच व सदस्यांना गैरवर्तणुकीबद्दल चौकशीनंतर कारवाई करण्याचे अधिकार विभागीय आयुक्तांना देण्यात आले होते. सरपंच पतीची ग्रामपंचायतीमधील लुडबुड बंद. स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के आरक्षण जाहीर केलं. त्यामुळे अनेक ठिकाणी सरपंच पदे महिला राखीव आहेत. अशा वेळी पत्नीला निवडणुकीत उभे केले जाते. सर्व कारभार पतिराजच पाहतात. पती अथवा नातेवाईक यांच्या हस्तक्षेपाविरोधात अनेकदा आंदोलन देखील झाली. त्यामुळे महिला आरक्षणाचा उद्देश सार्थकी लागत नव्हता. ही बाब लक्षात घेऊन राज्य शासनाने सरपंच महिलेचे पती किंवा इतर नातेवाईकांनी ग्रामपंचायत कारभारात हस्तक्षेप केला तर संबंधितांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद केली आहे. त्यामुळे आगामी काळात महिला सरपंचांच्या पतिराजांची कारभारातील लुडबुड कमी होणार आहे.